नमस्कार, सुप्रभात. शिवजयंतीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. शिवरायांबद्दल जेवढं लिहिलं गेलं आहे, आत्तापर्यंत जेवढं बोललं गेलं आहे, वाचलं गेलं आहे, ऐकलं गेलं आहे, पाहिलं गेलं आहे, चिंतन मनन केलं गेलं आहे, मला नाही वाटत की आपल्या इतिहासात असं अजून कुठला राष्ट्रपुरुष होऊन गेला असेल की ज्याच्याबद्दल एवढं सगळं केलं गेलं असेल. शिवाजी महाराजांना रयतेचा राजा, जाणता राजा असंही म्हणतात. आणि ह्याविषयीचं उदाहरण देताना कायम असं बोललं जातं की शिवाजी महाराज म्हणायचे की रयतेच्या भाजीच्या देठालाही तुम्ही नख लावू नका. या विधानाचा आपण कधी विचार केला आहे का? हे असं का म्हणले असतील महाराज, किंवा अशी काय परिस्थिती असेल की ज्याच्यामुळे महाराजांना असं म्हणावं लागलं असेल? तर ह्याच्यासाठी थोडा आपल्याला विचार करायला लागेल की जेव्हा सैन्य मोहिमेवरती जायचं, त्याच्याबरोबर रसद तर असायचीच त्याची, त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे. पण कधी कधी असंही घडत असेल ना की रसद आणि सैन्य याच्यामध्ये अंतर पडलं आणि सैन्याचा मुक्काम एकीकडे आणि रसद एकीकडे राहिली, तर सैन्य उपाशी तर झोपू नाही शकत. म्हणजे जवळचं गाव असेल तिथून त्यांना अन्नधान्य घ्यावं लागत असेल. आता असंही कल्पना करा की त्या गावामध्ये त्या शेतकऱ्याकडे त्याला पुरेल एवढाच धान्य असेल तर तो सैन्याला कुठून देईल? नाही देऊ शकणार. पण मग शिवाजी महाराजांचे समकालीन जे लोक होते, इतर जे राजे लोक होते किंवा इतर जे त्यावेळेसच्या राजसत्ता होत्या, त्यांचं सैन्य कसं वागायचं? तर ते तलवारीच्या जोरावरती तिथल्या असलेल्या रयतेकडचं धान्य स्वतःचं पोटाची खळगी भरण्याकरता जबरदस्तीने घेऊन जायचे. आणि मग त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचं काय होत असेल, किंवा त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये त्या सैन्याविषयी किंवा ते सैन्य ज्या राजाचं असेल त्याच्याविषयी काय धारणा होत असेल, ह्या सगळ्याचा सूक्ष्म विचार करून महाराजांनी त्यांच्या सैन्याला ताकीद आणि तंबी दिली होती की रयतेच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या भाजीच्या देठालाही तुम्ही हात लावू नका, त्यांच्याकडनं जे काही घ्याल त्याचा योग्य मोबदला त्याला द्या आणि मगच तुमचा काय असेल ते घेऊन जावं तुमच्याकडून. म्हणजे सैन्याकडनं सुद्धा रयतेशी वागताना काय शिस्त बाळगली गेली पाहिजे, कशी साधन सुचिता पाळली गेली पाहिजे, ह्याच्याविषयी विचार करणारे महाराज होते. त्यांच्या पोटामध्ये केवळ आणि केवळ रयतेसाठीच कळवळा होता. त्यांचं पूर्ण जे काही जीवन व्यापन झालं ते रयतेसाठी, लोकांसाठी झालं. आणि म्हणून आपण इतकी वर्ष झाले लोक महाराजांना विसरत नाही आहेत. किंबहुना आपण तर विसरणार नाहीच, पण पुढच्या पिढीने पण विसरू नये याची पण आपण तजवीज करतो, याच्यासाठी ही शिवजयंती साजरी करतो. मला सांगा, आजच्या शिवजयंतीचं स्वरूप काय आहे? आता काल रात्रीपासून तुम्हाला सांगतो, बारा वाजल्यापासून ते पहाटे सहापर्यंत बुलेट बॉम्ब वाजतायत आमच्या इथे. दर अर्ध्या पाऊण तासाने पाच सहा बुलेट येणार, त्यांचे बुलेट वाजा ते काय बॉम्ब वाजवतात ते वाजवतात आणि निघून जातात. मला सांगा, निद्रिस्त असलेल्या जनतेला, रयतेला असं झोपेत त्रास देणं हे महाराजांना तरी पटलं असतं का?
ही शिवजयंती साजरी करायची आपण कुठली पद्धत काढतो आहोत? आता आज संध्याकाळी मिरवणुका निघतील, त्या मिरवणुकीमध्ये मोठ्या आवाजामध्ये आपण डी जे लावू, लेझर लाईट लावू. त्या डी जेवरती कसली गाणी वाजतील परमेश्वराला माहिती. त्या गाण्यांवरती महाराजांच्या मूर्तीसमोरच आपण कशा पद्धतीचे नाच करू? मला खरं सांगा, महाराज असते तर त्यांना हे आवडलं असतं का? ही पद्धत आहे का शिवजयंती साजरी करायची? आणि लक्षात घ्या, आज तुम्ही जी पद्धत पाळताय ना, हे सगळं लहान मुलं बघतायत आजची, आणि त्या लहान मुलांना वाटेल की शिवजयंती अशीच साजरी करायची असते, शिवाजी महाराजांच्या समोर असंच वागायचं असतं. तर आपल्या वर्तनातून आपण काय समोरच्यांना संदेश देतोय, पुढच्या पिढीवरती काय संस्कार करतोय, आपणच विचार करा. बाकी आपल्या सत्सत विवेक बुद्धीवरती माझा पूर्ण विश्वास आहे. मर्यादेयं विराजते.